या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमचे मित्र सन्माननीय कैलासदादा पाटील साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे माजी चेअरमन तथा संचालक, काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय विश्वासआप्पा शिंदे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आर पी कॉलेजचे प्रिन्सिपल सन्माननीय देशमुख सर, त्याचबरोबर काँग्रेसचे युवा कार्यकर्ते सन्माननीय प्रशांतजी पाटील साहेब, मंचावर उपस्थित असलेले युवा सेनेचे विस्तारक अक्षयजी ढोबळे आणि धाराशिव शहराचे एक शहराध्यक्ष तथा एक कार्यक्षम नगरसेवक असणारे सन्माननीय सोमनाथजी गुरव, त्याचबरोबर खरं नगराध्यक्ष अजून आहेत मागं, नगरसेवक बाप्पा आहेत, राजूभाऊ आहेत, बाई तुम्ही बी आहो, आत्रे सर, रवी कोरे, सगळे आता होय मंचावरील सर्व मान्यवर. खरं नानाचं नाव महत्वाचं आहे, नानाचं नाव घ्यायचं राहिलं माझं. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष सन्माननीय धनंजय नाना शिंगाडे आणि त्यांचे बंधू, ज्यांनी धाराशिव शहरातील, धाराशिव जिल्ह्यातील नाट्य चळवळ अखंडपणे जिवंत ठेवायचं काम केलं, असे सन्माननीय शिंगाडे साहेब, विशालजी, आणि मंचाच्या समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व कलावंत, सर्व बंधू भगिनी, आज खऱ्या अर्थानं या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन करत असताना धाराशिवच्या मागासलेपणाबद्दल बोललं गेलं, पण खऱ्या अर्थानं इथली सांस्कृतिक भूक, सांस्कृतिक चळवळ काम मला वाटतं ह्या नाट्य परिषदेच्या माध्यमातून अखंडपणे ह्या जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी ते करत आले. आज सुद्धा अशा पद्धतीच्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथल्या स्थानिकच्या कलाकारांना संधी देणं, त्यांच्या कलागुणांना वाव देणं त्यांचं टॅलेंट शोधून काढून त्यांना रंगमंचावर संधी देणं, मला वाटतं अशा पद्धतीचं काम या सांस्कृतिक माध्यमाच्या माध कार्यक्रमाच्या माध्यमातून अखंडपणे होत आलंय. या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की इथं बरीचशी आता ग्रामीण भागातली मंडळी सुद्धा उपस्थित आहेत. पूर्वी आकाशवाणीवरून आपले कार्यक्रम प्रस्ताव प्रसारित व्हायचे, तुम्ही यायचात तिथं, तुमचे गीतं त्या ठिकाणी सादर करायचात. ही सगळेच कार्यक्रम त्या ठिकाणी थांबवण्यात आले होते, बंद करण्यात आले होते. मला ही गोष्ट लक्षात आणून दिल्याच्या नंतर खरं दौलतजी निपाणीकरांचा इथं आवर्जून उल्लेख करावा लागेल की तिने हा विषय त्या ठिकाणी लक्षात आणून दिला आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा केल्याच्या नंतर नाना मला आनंद होतोय की ते कार्यक्रम पूर्ववतपणे आपल्या धाराशिव आकाशवाणी केंद्रात आपण पूर्ववत त्या ठिकाणी चालू केले. आज या ठिकाणी सुद्धा नाट्य परिषदेचं उद्घाटन करत असताना खरं नाटक राजकारणात कुठल्या पद्धतीनं चालू आहे, कधी कधी असं वाटतंय की तुमच्या मंडळीला बाजूला सोडून सगळी राजकारणी मंडळी जर इथं आणली तर अजून चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम सादर करतील. अशी अवस्था महाराष्ट्रातल्या राजकारणात मात्र निश्चितपणे झालेली आहे. असो, अशा पद्धतीनं जनतेला गृहीत धरून केलेलं कुठलंही कृत्य सर्वसामान्य जनता कधीही मान्य करत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो लोकशाही जिवंत ठेवायचं काम केलंय, मताचा अधिकार दिलाय, मला वाटतं त्या अधिकाराचा वापर करून ही सामान्य जनता नेहमी आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करत असते. लोकप्रतिनिधींनी गृहीत धरून जरी केलेलं राजकारण असतं तर त्याला चपराक द्यायचं काम या लोकशाहीच्या माध्यमातून अखंडपणे इथली जनता करत आली. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढंच सांगतो की नाना, आपल्याकडं सुद्धा इथं सगळी शक्ती एकवटलेली असताना, सगळी ताकद एकत्रित बाजूला गेलेली असताना काय काय तालुके आपा असे होते की माणूस सुद्धा नव्हता तिथं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सर्वसामान्य जनतेची ताकद काय असते, सर्वसामान्य जनतेची शक्ती काय असते, नव्हे तर देशाला दर्शवायचं काम धाराशिव लोकसभा मतदारसंघातील तमाम नागरिकांनी केलं. त्याच्याबद्दल सुद्धा मी त्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण जी मागणी या ठिकाणी केली, आता सध्या सगळीकडे प्रशासक राज्य आहे, जिल्हा परिषदेवर प्रशासक आहे, पंचायत समितीवर प्रशासक आहे, नगरपालिकेवर प्रशासक आहे, सगळीकडे प्रशासकांचं राज्य आहे. पण लवकरात लवकर प्रशासकाचं राज्य हटणं गरजेचं आहे, कारण लोकप्रतिनिधीला सामान्य लोकांच्या मताचा धाक असतो. पाच वर्षांनी त्याला परत लोकांच्या पुढे सामोरं जावं लागत असतं, त्यामुळे त्याच्याशी अनुरूप असणारं काम लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. लवकरात लवकर हे प्रशासक राज्य संपुष्टात यावं आणि लोकशाहीनं तयार झालेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथं लोकप्रतिनिधी अस्तित्वात यावे, ही सुद्धा अपेक्षा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि नाना, शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी आम्ही वचन.
सांस्कृतिक चळवळीसाठी एक लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार न म्हणता एक तुमचा सहकारी म्हणून आम्ही, मी आणि आमदार कैलास पाटील साहेब, आम्ही कायमस्वरूपी तुमच्या सगळ्यांच्या सोबत असू, हे वचन मात्र मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि देशात किती जरी काही जरी चाललं असलं तरी आपली लोकशाही किती प्रगल्भ आहे हे दाखवायचं काम प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकामध्ये सर्वसामान्य माणसं त्या ठिकाणी करत असतात. आज परत एकदा आपल्याला या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या सुंदर अशा कार्यक्रमाला येता आलं, याचं उद्घाटन करता आलं, आपल्या सर्वांशी संवाद साधता आला, त्याच्याबद्दल संयोजकाचा सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करून माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.